ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव, ज्ञानसूर्य, दलितांचे कैवारी अशा अनेक उपाधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लावल्या आहेत. त्या अगदी तंतोतंत जुळतात. त्यातील राजकारण्यांना किती कळतात? आंबेडकर कोणत्या काळात शिकले, त्यासाठी किती यातना भोगाव्या लागल्या, टोकाचा संघर्ष करावा लागला, याचं काही बाळकडू आजच्या सरंजाम्यांना नाही. फक्त अदानीला कोणते गाव, कुठली जमीन द्यायची यावरच बैठका रंगवल्या जातात. धारावी आणि अदानी यांचा काडीचा संबंध नाही. कंत्राट म्हटल्यानंतर त्याग, यातना, मेहनत यांना किंमत राहत नाही. मी माझ्या समाजाला किडामुंगीसारखं मरू देणार नाही अशी ठाम भूमिका आंबेडकरांनी घेतली होती. मग त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा नागपूरच्या दीक्षाभूमीवर घेतली. आपल्या अनुयायांना जीवनाचा नवा सूर्य दाखविला. त्यांना कोणताही झेंडा आपल्या हाती घेता आला असता, पण त्यांनी आगमन भगवान गौतम बुद्धांचा शांती संदेश असलेला बौद्ध धर्म स्वीकारला. त्याची मान्यता सम्राट अशोक हे आहेत. कलिंग युद्ध जिंकल्यानंतर झालेला संहार पाहून सम्राट हळहळला होता. एवढे मोठे शिक्षण घेऊन अनुयायांना आडवाटेत सोडणारे आंबेडकर नव्हते. त्यांनी पूर्ण विचार करून दाखले विचारात घेऊनच समाजाचा कायापालट करायचे ठरवले. सम्राट अशोक यांनी आपली मुले गौतम बुद्धांचा शांती संदेश अटकेपार पोचवण्यासाठी नेपाळ, श्रीलंका, चीन, जावा, सुमात्रा, इंडोनेशिया आदी देशांमध्ये बेटांवर पाठविले. तेथे बौद्ध धर्माचा विस्तार झाल्याचे बा बाबासाहेबांनी अभ्यासले. आता मात्र विपरीत परिस्थिती आहे. सरकार आणि त्यांचे अनुयायी यांना बाबासाहेबांची जयंती व पुण्यतिथीच माहीत आहे. शांती संदेश तसेच बौद्ध धर्माची संकल्पना बहुतेक अरबी समुद्रात विसर्जित केल्याचे दिसते. हिंदू मिलच्या जागेवर आंबेडकरांचे स्मारक होणार होते, त्याचा बोलबाला झाला. आता अदानीला ती जागा हवी आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती. अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन या कमी काळात त्यांनी फार मोठे काम केले. ते योगदान चंद्र सूर्य असेपर्यंत कोणालाही सोम्याकोम्याला नाकारता येणार नाही. आता तरी अनुयायांनी सरकारचे नाक दाबून स्मारक उभारण्याचा प्रयत्न करण्यासाठी तोंड उघडावे. अदानी आडवा पडला तर विद्यापीठ नामांतराप्रमाणेच पुन्हा लढाई करावी लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.